चला तर मंडळी, आजची रेसिपी खूप खास आहे. मला 10 जणांसाठीच्या व्हेज पुलावची ऑर्डर आलेली आहे. पुलाव पाहून तुम्हाला कळत असेल किती परफेक्ट आहे. तांदूळ, भाज्या, मसाल्यांचं परफेक्ट प्रमाण, परफेक्ट रेसिपी सांगणार आहे. सगळ्यांना हा पुलाव खूप आवडला होता. खरं सांगायचं तर मी फूड ऑर्डर वगैरे घेत नाही, फक्त मी आईस्क्रीम आणि केकची ऑर्डर घेते. पण माझी एक जवळची मैत्रीण आहे, तिला मुलगी झाली आणि तिच्या मुलीचं बारसं होतं. तिला माझ्या हातचा व्हेज पुलाव खूप आवडतो म्हणून फार मागे लागली होती की आरती प्लीज करून दे. बाकी स्वयंपाक तर तिच्या घरचं मॅनेज करणारच होते. म्हटलं चला मी पुलाव करून देते आणि 10 जणांसाठीचं प्रमाण तुम्हाला सुद्धा दाखवते. तर 240 mlच्या कप सेटने म्हणाल तर 3 कप लॉंग ग्रेन बासमती तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यात भिजवायचा. वजनी 550 ते 600 ग्रॅम इतका आहे. आजचा हा खास पुलाव करण्यासाठी मी पितळ ब्रँडच्या 100% शुद्ध पितळाच्या लगानमध्ये हा पुलाव करणार आहे. खूप सुंदर हे लगान आहे, यावर झाकण आहे, हँडल आहे, आधीच कलई केलेली आहे. तुम्हाला सुद्धा हे लगान घ्यायचं असेल तर pital.in वरून घेऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये माझा कूपन कोड आणि त्यांच्या वेबसाईटची लिंक आहे. तो कूपन कोड वापरून खरेदी केली तर Aarti's recipe marathi व्ह्युअर्ससाठी तिथे 15% डिस्काउंटसुद्धा आहे. चला लगानमध्ये ना मी 70 ते 80 ग्रॅम इतकं तेल घेतलंय. टेबलस्पूनने एक 8 ते 9 टेबलस्पून तेल आहे. यामध्ये 2 तमालपत्र, 2 इंच दालचिनी, एक मोठी मसाला वेलची, 5 हिरव्या वेलची, 2 लाल सुक्या मिरच्या, 8 ते 10 काळी मिरी आणि 5 ते 6 लवंग घातले. कमी आचेवरती हलक्या गरम तेलामध्ये काही सेकंद हे परतायचे म्हणजे फ्लेवर्स छान उतरले जातात. नाश्त्याच्या चमच्याने 1 चमचा जिरेसुद्धा घातले. जिरेसुद्धा छान फुलू द्यायचे, हे मसाले करपणार नाही या गोष्टीची काळजी घ्यायची. इथे पहा 4 मध्यम आकाराचे कांदे मी उभे लांब पातळ चिरले आणि 3 मध्यम आकाराचे टोमॅटोसुद्धा चिरून घेतले. खडे मसाले अर्धा मिनिटं किंवा काही सेकंद परतले हलक्या गरम तेलात, त्यामध्ये हा उभा लांब पातळ चिरलेला कांदा घालायचा. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आता पहा, जेव्हा आपण खिचडी, मसाले भात वगैरे करतो ना, तेव्हा कांदा आपण हलका गुलाबी मऊसर होईपर्यंत परततो, पण इथे आपल्याला कांदा छान लालसर ब्राऊन होईपर्यंत परतायचा आहे. व्यवस्थित असं मिसळून घेतलं. कांदा लवकर आणि छान परतला जावा म्हणून यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालते, कारण कांदा थोडा जास्त प्रमाणात आहे. मीठ घातलं की कांदा लवकर परतला जाईल. मध्यम ते मोठ्या आचेवर हा कांदा परतायचा म्हणजे पाणी सुटत नाही, कांदा लवकर परतला जातो. कांदा परततोय तोपर्यंत इथे पहा 10-15 लसणीच्या पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आलं आणि 3 हिरव्या मिरच्या पाणी न घालता वाटण केलंय. इथे कांदा तुम्ही पाहू शकतात लालसर होऊ लागलाय. आता यामध्ये तयार करून घेतलेलं हे हिरवं वाटण घालायचं. हिरवं वाटण घालून सुद्धा छान असं एकजीव करायचं आणि मध्यम आचेवर कांदा लालसर ब्राऊन होईपर्यंत परतायचा आहे. खूप काळपट करायचा नाही, करपू द्यायचा नाही, पण व्यवस्थित परतायचा. तोपर्यंत हिरवं वाटण सुद्धा छान परतलं जाईल.
तर मंडळी इथे पहा, कांदा छान असा लालसर चॉकलेटी रंगावर परतला गेलाय, हलका असा कुरकुरीत झालाय. हा व्हेज पुलाव करताना कांदा असा छान परतला की पुलाव चवीला छान लागतो. यामध्ये आता 3 चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे, व्यवस्थित असे एकजीव करायचे आणि मिनिटभर टोमॅटो कांद्यासोबत परतू द्यायचे, म्हणजे फ्लेवर्स छान उतरले जातात. टोमॅटो मिनिटभर परततोय तोपर्यंत भाज्या पहा. 550 ते 600 ग्रॅम तांदूळ होता तर तितक्याच प्रमाणात सगळ्या मिक्स भाज्या घ्यायच्या. कपने म्हणाल तर 1 कप शीग लावून फ्लॉवर आहे, 1 कप फरसबी आहे, अर्धा कप गाजर, 1 कप हिरवा मटार आणि एक मोठ्या आकाराचा बटाटासुद्धा मी घेणार आहे. या सगळ्या भाज्या मिळून बरोबर 600 ग्रॅम इतक्या भरल्या होत्या. तर टोमॅटो घालून मिनिटभर आपण परतून घेतलं. यामध्ये चिरून घेतलेल्या भाज्या घालायच्या. भाज्या खूप जाड किंवा मोठ्या मोठ्या चिरायच्या नाही, व्यवस्थित मध्यम चिरायच्या. बटाटासुद्धा मी घातला. आता आपण मऊसूत तरीही मोकळा सुटसुटीत मस्त व्हेज पुलाव करणार आहोत, तरीही त्यामध्ये भाज्यासुद्धा व्यवस्थित शिजाव्या म्हणून खास टिप्स सांगते. सगळ्यात आधी आपण भाज्या घातल्या, मिनिटभर मोठ्या आचेवर कांदा टोमॅटोसोबत छान अशा परतून घ्यायच्या. मिनिटभर भाज्या परतल्या. आता यावर झाकण ठेवून कमी आचेवर 5 मिनिटांची वाफ काढायची, म्हणजे एक 20-30% भाज्या शिजल्या जातात आणि बाकीच्या पुलावमध्ये परफेक्ट शिजतात. तर मंद आचेवर एक 5 मिनिटं कमी आचेवर वाफ काढलेली आहे आणि भाज्या मस्त अशा परतल्या गेलेल्या आहे. आता पावडर मसाले घालू. एक व्हेज पुलाव असतो जो पांढऱ्या रंगाचा, त्यामध्ये पावडर मसाले नसतात, पण आज आपण मसाल्याचा करतोय. अर्धा चमचा हळद घेतली आहे, एक मोठा चमचा धनेपूड, अर्धा मोठा चमचा जिरेपूड, 1 चमचा चवीला तिखट असणारं लाल तिखट आणि 1 चमचा कश्मीरी मिरचीचं लाल तिखट. पण आपण वाटणात हिरव्या मिरच्या वापरल्या, त्या जर तिखट असेल तर एकतर वापरू नका किंवा मग लाल तिखटचं प्रमाण व्यवस्थित घाला. मसाले जे मोजलेले आहे ते नाश्त्याच्या चमच्याने मोजले, ज्याने मी जिरे घातले होते. चला, मसाले घातल्यानंतर भाज्यांमध्ये व्यवस्थित एकजीव करायचं आणि कमी आचेवरती एक 2 मिनिटं या भाज्या व्यवस्थित परतून घ्यायच्या. मसाले भात किंवा व्हेज पुलाव वगैरे ना खूप जळजळीत तिखट करायचा नाही, म्हणजे खायला छान लागतो. 2 मिनिटं भाज्या परततायत तोपर्यंत एकाकडे मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. चला, इथे भाज्या आपण 2 मिनिटं छान परतून घेतल्या. जो तांदूळ आपण भिजवला होता तो मी चाळणीवर काढला, या भाज्यांमध्ये घालायचा. पाणी आपलं आधी उकळलेलं असायला हवं, या गोष्टीची काळजी घ्यायची. तांदूळ भिजायला घालून 30-35 मिनिटे झाली होती, पण भाज्या झाल्या नव्हत्या म्हणून त्याला चाळणीवर काढून ठेवला, म्हणजे जास्त भिजणार नाही. तांदूळ घातल्यानंतर 2 मोठे चमचे यामध्ये साजूक तूप घालायचं आणि भाज्या आणि तांदूळ हलक्या हाताने व्यवस्थित एकजीव करायचं. असं तांदूळ मिनिटभर भाज्यांसोबत परतून घेतला की त्यावर तेलाचं मसाल्याचं कोटिंग छान होतं. मिनिटभर तांदूळ परतला जातो, त्यामुळे भात आपला चांगला मोकळा मऊसूत तयार होतो आणि चवसुद्धा अप्रतिम लागते. फक्त हलक्या हाताने परतायचं, कारण तांदूळ भिजलेला असतो, त्याची शीत तुटायला नको.
तर मिनिटभर हे आपण छान परतून घेतो. व्हेज पुलाव वगैरे करतो ना तेव्हा शक्यतो लॉंग ग्रेन बासमती वापरायचा, दिसायलाही छान दिसतो, पुलावसुद्धा मस्त तयार होतो आणि पोटभरीचासुद्धा होतो. मिनिटभर परतून घेतलं. आता ज्या कपने आपण 3 कप तांदूळ घेतला होता तर बरोबर दुप्पट म्हणजे त्याच कपने 6 कप पाणी मी गरम करून घेतलंय, कारण तांदूळ आपण भिजवून घेतला आहे त्याने पुरेसं पाणी शोषलेलं असतं. भाज्यासुद्धा 5 मिनटं वाफ काढली आहे, म्हणून फक्त तांदळाच्या दुप्पट पाणी घालायचं, परफेक्ट पुलाव तयार होतो. इथे आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर सुरुवातीला आपण अर्धा चमचा मीठ घातलं होतं आणि आता 1.5 चमचा, एकूण 2 चमचे मी मीठ घातले आणि परफेक्ट होतं. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करू शकतात. तर मीठ घालून आपण इथे व्यवस्थित असं मिसळून घेतलेलं आहे. यामध्ये थोडी कोथिंबीरसुद्धा घालायची, मी सुद्धा घातली पण ती क्लिप मिस झाली. पाव चमचा फक्त गरम मसाला घालायचा आहे, पाव चमचापेक्षा जास्त घालू नका. छान असं सगळं एकजीव केलं. आपण गॅस मोठा ठेवला होता कारण पाण्याची उकळी गेली होती, उकळतं पाणी असलं तरीही. उकळी आली, आता मी गॅस कमी केला. यावर झाकण ठेवायचं आणि कमी आचेवर 7 ते 8 मिनिटं हा भात शिजू द्यायचा. तर कमी आचेवर एकूण 7 ते 8 मिनिटं हा व्हेज पुलाव मी शिजू दिला. आता अंगाशी पाणी राहिलेलं आहे, एकदा तळापासून मिक्स करायचं आणि थोडीशी कोथिंबीर हवी तर तुम्ही इथे अजून घालू शकतात. आणि आता यावर झाकण ठेवून परत एक 8-9 मिनिटं कमी आचेवर हा व्हेज पुलाव शिजवून घ्यायचा. परफेक्ट असा हा पुलाव शिजला जातो, भाज्यासुद्धा परफेक्ट शिजल्या जातात. मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर कमी आचेवर परत एकदा 8-9 मिनिटांची वाफ काढली, परफेक्ट असा पुलाव झाला असेल. गॅस बंद करते आणि एक 20 मिनिटाला असंच झाकून ठेवते, मग तुम्हाला दाखवते. तर मंडळी गॅस बंद केल्यानंतर 20 मिनिटं मी हे असंच्या असं झाकून ठेवलं, म्हणजे दममध्ये ते छान शिजलं जातं आणि ते फ्लेवरसुद्धा मस्त मुरतात. मोकळा सुटसुटीत तरीही कोरडा फडफडीत नाही, मौसूद असा व्हेज पुलाव तयार झालाय. भाज्या कशा शिजल्या मी तुम्हाला सांगते, मग मी पॅक करून कसं दिलं, याचं किती पैसे घेतले ते सुद्धा सांगते. तर इथे पाहू शकतात बटाटा छान शिजलाय, फ्लॉवरसुद्धा मस्त शिजलाय, भाज्या एका आकारात चिरल्या ना की छान शिजतात. आणि इथे गाजरसुद्धा मस्त शिजलाय, मटार आणि फरसबी तर शिजलेलाच असेल. तर किती सुंदर झालाय हा, तर अगदी गरम आहे, गार झाल्यानंतर अजून थोडासा मस्त मोकळा होतो, हलका कोमट जरी झाला तरीही. तर मस्त असा मोकळा सुटसुटीत व्हेज पुलाव 10 जणांसाठी तयार झाला. तर मंडळी हा व्हेज पुलाव 10 जणांसाठी कधी पुरेल, तर या पुलावसोबत पुरी भाजी किंवा भाजी चपाती असा दुसरासुद्धा बेत असेल तेव्हा बरोबर 10 ते 11 जणांना हा व्हेज पुलाव परफेक्ट असा पुरतो. आणि नुसता व्हेज पुलावच खायचा म्हटला तर एक 5 ते 6 जणांना पोटभर छान पुरेल.
तर मंडळी, आजची ही मस्त अशी 10 जणांसाठीच्या व्हेज पुलावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. आज मी खाऊन दाखवणार नाही कारण हा आपला नाही आहे. तर मी माझ्या मैत्रिणीला देताना तिने एक स्टीलचा डब्बा दिला होता, त्यामध्ये दिला आणि या पुलावला लागलेल्या खर्चाच्या दुप्पट पैसे आपण घेऊ शकतो, पण ती माझी मैत्रीणच होती ना, म्हणून मी फक्त लागलेला खर्चच घेतला. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली किंवा अजून अशा जास्त प्रमाणात रेसिपी पाहायच्या आहे का कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.